Audio Jungle.
Navi Mumbai शहरातील पोलीस कर्मचाऱ्यांवर कामाचा असणारा ताण, वाहतुकीच्या समस्या, वाढती गुन्हेगारी, तपास यंत्रणा, ड्युटीची अनियमितता, वेळी अवेळी लागलेला बंदोबस्त, बदलत्या जेवणाच्या वेळा, समुद्रात रात्री अपरात्री करावा लागणारा गस्त अशा विविध कारणांमुळे पोलीस कर्मचाऱ्यांना न कळत मधुमेह, उच्च रक्तदाब, हाडांचे आजार, डोळ्यांचे आजार, हार्ट अटॅक असे आजार जडत चालले आहेत. यामुळे आपल्या कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी व्हावी या उद्देशाने नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या आदेशानुसार नवी मुंबई स्थानिक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आरोग्य तपासणी शिबिरे सुरू करण्यात आली असून याचाच एक भाग म्हणून रबाळे पोलीस स्टेशन व Apple हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन पोलीस ठाण्यात करण्यात आले होते. या शिबिरात सहाय्यक पोलीस आयुक्त डी टी टेळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक ढाकणे, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औटी उपस्थित होते. या शिबिरात स्थानिक पोलीस कर्मचाऱ्यांनी, महिला पोलिसांनी आपला सहभाग नोंदवत तज्ज्ञ डॉक्टरांकडून आरोग्य तपासण्या केल्या. यामध्ये डोळे तपासणी, रक्तदाब तपासणी, मधुमेह तपासणी, हाडांची तपासणी, ई सी जी अशा विविध तपासण्या करण्यात आल्या, ज्यामध्ये काही पोलिसांना आजाराची काही लक्षणे आढळून आली आहेत. या रुग्णांना आरोग्य चिकित्सक डॉक्टर धनुष गपाट, आहार तज्ज्ञ डॉक्टर सुप्रिया गपाट, मधुमेह तज्ज्ञ doctor Aparna Mule, doctor Sandeep Mule, surgeon doctor Nitin Borle इत्यादी डॉक्टरांचे मार्गदर्शन लाभले. या तज्ज्ञ डॉक्टरांचे उपस्थित मान्यवरांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. याविषयी अधिक माहिती देताना आहार तज्ज्ञ डॉक्टर सुप्रिया गपाट यांनी सांगितले.
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया गपाट, आहारतज्ज्ञ, पोलीस आयुक्तालय नवी मुंबई अंतर्गत Apple हॉस्पिटलद्वारे रबाळे पोलीस स्टेशन येथे आरोग्य शिबिर राबवण्यात आले होते. त्या शिबिरामध्ये R B S, E C G, B M D, B M I, fundoscopy या विविध प्रकारच्या चाचण्या करण्यात आल्या. पोलिसांच्या व्यस्त जीवनशैलीमुळे ते स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देत नाहीत, त्यामुळे त्यांना अनेक आजारपणांना सामोरे जावे लागते. आजारपण हे शरीरात असते, पण त्याची लक्षणे अनेक दिवसांनी उद्भवतात. त्यासाठी स्क्रीनिंग कॅम्पची गरज असते. आज पण चार पाच पोलीस अधिकाऱ्यांना सेल्युलायटिस, हा उच्च रक्तदाब, ब्लड शुगर यासारखे आजार निदर्शनास आले. त्यासाठी आम्ही त्यांना Apple हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांनी योग्य मार्गदर्शन केले. आहारामध्ये तुम्ही घरगुती पौष्टिक अन्न घेतले पाहिजे. त्यामध्ये तुम्ही मोड आलेली कडधान्य, दूध व दुधाचे पदार्थ, उकडलेली अंडी, सर्व प्रकारची फळे, हिरव्या पालेभाज्या यांचे सेवन करू शकता.
त्यांच्या व्यस्त जीवनशैलीमुळे त्यांना ते शक्य होत नाही, पण ॲटलिस्ट त्यांनी जेवणाच्या वेळा तरी सांभाळल्या पाहिजेत. आता आज आम्ही बघितलं की त्यांच्या जेवणाचे टायमिंग फिक्स नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांना अनेक आजार होत आहेत. योग्य आहार, थोडा एक्सरसाइज पण केला पाहिजे आणि झोपेच्या वेळा, जेवणाच्या वेळा सगळ्यांनी सांभाळल्या पाहिजेत.
तसेच याविषयी रबाळे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ढाकणे यांनी सांगितले.
मुंबई पोलीस आयुक्त श्री मिलिंद भामरे साहेब यांनी सागरी रक्षक दल आणि मच्छीमार यांचं आरोग्याकडं दुर्लक्ष होऊ नये आणि त्यांना काय आजार झाले असतील तर त्याचं निदान व्हावं आणि त्यांना उपचार मिळावेत यासाठी प्रत्येक पोलीस स्टेशनला आरोग्य शिबिरं आयोजित करण्यात आलेली आहेत. या शिबिरामध्ये Apple हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर यांनी सेवा दिलेली आहे. त्यांनी सर्व प्रकारचे चेकअप करून त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि मेडिसिन पण पुरवलेलं आहे. फिट राहण्यासाठी आपल्या ज्या नेहमीच्या सवयी आहेत, आहार, विहार आणि निद्रा, या गोष्टी जर माणसाने पाळल्या तर माणूस निश्चितच फिट राहतो आणि व्यसनापासून त्यांनी दूर राहिलं पाहिजे. माणसाला मला नाही वाटत काही अडचण येते. आपल्या कर्मचाऱ्यांनाही आरोग्याकडे दुर्लक्ष न करता आपण नियमित चेकअप केलं पाहिजे, नियमित व्यायाम केला पाहिजे, वेळेवर जेवलं पाहिजे, आपल्या कुटुंबाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि नेहमी तणावातसुद्धा आनंदात राहण्याचा प्रयत्न आपल्याकडून झाला पाहिजे.